सामनाच्या अग्रलेखातून आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. मात्र या शुभेच्छा देताना पक्षफुटीची वेदना बोलून दाखवण्यात आली आहे. सामनाच्या अग्रलेखात आज मोदींना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पंतप्रधान मोदी हे व्यक्तिगत शत्रू नाहीत असं त्यामध्ये म्हटलंय. ते शिवसेनेचे म्हणजे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. शिवसेना फोडली हे महाराष्ट्र लक्षात ठेवेल असंही शुभेच्छा देताना यामध्ये या कटू आठवणी सुद्धा, या वेदनाही दाखवण्यात आल्यात. तर पाहूया एकदा आपण सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. पंतप्रधान मोदी हे आमचे व्यक्तिगत शत्रू नाहीत, पण ते शिवसेनेचे म्हणजे शिवरायांच्या महाराष्ट्राचे शत्रू आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची शिवसेना त्यांनी एका द्वेषानं फोडली. महाराष्ट्र हे लक्षात ठेवेल. नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांनी आत्ममग्नता सोडून आत्मचिंतन करावं असं आम्ही सुचवत आहोत. त्यांना इतिहास घडवण्याची संधी होती, पण सर्व कालखंड थिल्लर राजकारणामध्ये घालवून श्री मोदी यांनी महान संधी गमावली. सामनाच्या अग्रलेखात अशा प्रकारे शुभेच्छा देताना या वेदना बोलून दाखवण्यात आल्या. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75वा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं त्यांना शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षाव होतो आहे आणि सामनाच्या लेखामध्ये सुद्धा अग्रलेखातही मोदींना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. मात्र त्याचबरोबर शिवसेना पक्षफोडी संदर्भातल्या वेदनाही यामध्ये लिहिण्यात आल्या.
Zee 24 Taas.